नमस्कार. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आपण सर्वजण जाणताच. तर ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली तो दिवस अठ्ठावीस ता नोव्हेंबरला साजरा होणार आहे. तर त्याच्या पूर्व आपली उपासना सुरू आहे आणि या उपासनेमध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या शंभर ओव्या मोफत वाचतोय. पण जे लोक लांब आहेत त्यांना ज्ञानेश्वरीची ओळख नाही आहे, त्यांना किमान ज्ञानेश्वरी काय आहे हे कानावर पडावं म्हणून हे व्हिडिओचं प्रव प्रयोजन. काल आपण पहिल्या पानावरचं ज्ञानेश्वरीचा अर्जुन विषाद योगमधला एक पान आपण पाहिलं, पण तरीसुद्धा आपली यूट्यूबवरती सुरुवात आहे म्हणून आपण हा परत पहिलं पान आणि दुसरं पान घेऊया. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. हे सर्वाचे मूळ असणाऱ्या ओंकार स्वरूप परमेश्वरा, ज्याचे संपूर्ण स्वरूप आणि ज्ञान आकलन होण्यासाठी वेदच प्रमाण आहेत, अशा तुला माझा नमस्कार. देवा तूची गणेशू सकल मती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जो अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्मशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवीत असे मिरवत असे स्मृती तेची अवेव तेव्हा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची पदबंधनागर तेची रंगाधी अंबर जेथ साहित्य वाणे सपुर उजाळावे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची रुणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तर आपण गणपतीला नमस्कार करून पुढे जातोय. जीवात्म्याला केवळ स्वानुभवानेच ज्याचे ज्ञान होऊ शकते अशा सर्व व्यापक आत्मरूपी ओंकाराचा जय जयकार असो. देवा, सकल सकलांचा सकलांच्या ठाई अर्थग्रहण शक्तीला प्रकाशित करणारा प्रकाश तूच आहेस, असे निवृत्तीचे नम्र सेवक ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ते लक्षपूर्वक ऐकावे. वेद वाङ्मय हीच उन्मत्त वेशधारी गणपतीची सुंदर मूर्ती आहे. त्याचे सुडौल आकारादी मंत्ररूपी शरीर निर्दोषपणे झळाळत आहे. मनवादी स्मृती गणेशाच्या विविध अवयवांच्या माध्यमातून स्वाभाविक हावभाव प्रदर्शित करतात. स्मृतीतील अर्थसौंदर्याची ढब म्हणजे लावण्याची जणू साठवणच आहे. अठरा पुराणे हीच गणेश मूर्तीतील रत्नजडित भूषणे असून छंदमय पदरचना ही त्यातील तत्वसिद्धांत रत्नांची कोंदणे झाली आहेत. लालित्यपूर्ण काव्यप्रबंध हेच गणेशाचे विविध रंगी वस्त्र असून साहित्यातील शब्द अर्थालंकार हा या वस्त्रा व वस्त्राचे दर्जेदार चकाकणारे तलम पोत आहे. पहा, काव्य नाटकांविषयी कौतुकबुद्धीने विचार केला तर ती गणपतीच्या पायातले लहान लहान घंटा असून अर्थरूपाने रुणझुणत आहेत. त्यातील तत्वसिद्धांताची गणपतीच्या पायातील लहान लहान त्यातील तत्वसिद्धांताची सखोलपणाने पाहणी केली तर उचित पदांची अनमोल रत्ने दृष्टीस पडतात. अशा प्रकारे काल आपण एक भाग पाहिला होता, तरीसुद्धा आपण तो पुन्हा पाहिलेला आहे, कारण हा व्हिडिओ काही जण नवीन बघणार आहेत. तेव्हा पुन्हा आपली सुरुवात दुसऱ्या पानावर करूया. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखला मिरविती चोखाळपणे झळाळती पल्लव सडका देख षडदर्शने म्हणिपती तेची भुजांची आकृती म्हणती विसंवाद धरती आयुधे हाती तरी तर्कुतोची फरशू नीती भेदू अंकुशू वेदांत तोच महारसू मोदकमू मिरवे मोदकू मिरवे एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्धिक संकेतू. इथं सगळे उकारांत शब्द आहेत बरं का, ते ऐकायला आपल्याला खूप अवघ गंमत वाटते त्याची. बौद्धिक मते संकेतू वार्तिकांचा मग सहजे स सत्कारवाद तो पद्मकर वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू देखा विवेकवंतू सविमळू शुंडा दंडू सरळू तेथ परमानंदू केवळू महासुखांचा तरी संवादू तोही दर्शनू तो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. जो समता शुभ्रवर्णू अवगमलिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृत मुनी अली अलिसेविती प्रमेया वाल प्रभवू द्वैता द्वैत तेची निकुंभ सरिसे पर्ण एकवटत कुसुमे मुकुटी सुगंधे शोभली भली अकार चरणयुगुल उकार उदर विशाल मकार महामंडळ मस्तकाकारे हे तिन्ही एकवटले तेथे शब्द ब्रह्म कवळले ते मी या श्री गुरु कृपा नमिले. आदिबीज. लता दिदींच्या आवाजातलं ही ही गाणी आपण सतत ऐकत आलो, पण ही जेव्हा ज्ञानेश्वरीत वाचतो तेव्हा नवीन नवीन अर्थ उलगडतो. आणि आज वीस एकवीस वर्ष ज्ञानेश्वरी गीतेच्या सानिध्यात असल्यामुळे आज मी हे चार शब्द बोलू शकते. आमच्या ज्ञानेश्वरीची ओळख करून देणाऱ्या पुष्पाताईंना माझा नमस्कार. ज्ञानेश्वरीत आमच्याबरोबर सहकारी होत्या जान्हवीताई, माधुरी कुलकर्णी, मधुराताई खानविलकर, पुन्हा उमाप्रसादमधल्या जोशी काकू, किती किती आम्ही सतरा अठरा जणी एकत्र ज्ञानेश्वरी शिकत होतो. आणि आज ही ज्ञानेश्वरी वाचताना मला सर्वांची आठवण येते. त्या सर्वांना माझीसुद्धा आठवण येते का? येत असेल. असो, पुढे आपण जाऊया अर्थाकडे. व्यासादिक कवींची प्रतिभा हीच गणेशाच्या कटीचे वस्त्र म्हणून शोभत असून त्या प्रतिभेची सरलता पदराच्या सोग्याला असलेल्या मौक्तिक मालेप्रमाणे झळाळत आहे. आणि ज्या निरनिराळ्या तत्व संप्रदायांना षडदर्शने म्हणतात तेच गणराजाचे सहा हात आहेत. या सहा हातात धारण केलेली आयुधे स्वाभाविकपणे त्यांच्यातील परस्पर भेदामुळे विसंगती अशी आहे. तर्कशास्त्र हे गणेशाच्या हातातील परशु आहे. न्यायदर्शन हा दुसऱ्या हातातील अंकुश आहे, तर वेदांत हा ब्रह्म रसभरित मधुर मोदक आहे. गणेशाच्या हाती गणेश मधुर मोदक गणेशाच्या हाती मिरवत आहे. वेद प्रमाणवादी हातातील वेद प्रमाणवादी वार्तिकाच्या अभिप्रायानुसार बौद्ध मत हे शून्य मत असल्याने ते स्वभावतः खंडित म्हणजे तुटलेलं आहे. त्याचे स्वरूप म्हणून एक तुटलेला दात गणेशाच्या हातात आहे. याच याच मार्ग मार्गाने वर्णन करीत राहिले तरी सहजपणाने गणेशाच्या निरीक्षर संख्याचा सत्कार सत्कारवादरूपी वरदहस्त असून धर्मप्रतिष्ठा म्हणजे गणेशाचा अभयकर आहे. गणेशात अत्यंत निर्मल योग्य अयोग्य असा विवेकपूर्ण विचार या गणेश ब्रह्मसुखाच्या शुद्ध परमानंदाचा परमानंदाची प्राप्ती करून देणारा सरळ शुंडदंड सोंड आहे. या संदर्भात परस्परातील संवाद हाच गणपतीच्या मुखातील दात असून निपक्षपात हा त्या दाताची शुभ्रता आहे. अंतस्फूर्ती ज्ञान हेच ज्याचे बारीक डोळे आहेत असा हा देव सर्व विघ्नांचा विघ्नांना दूर करणार आहे. धर्ममीमांसा आणि ब्रह्ममीमांसा हे गणेशाचे दोन कान आहे असून त्यावर सतत चिंतन श्रवणाचे मधुर गुंजन करणारे मनुरू मनुरूपी भ्रमर गणपतीच्या गंडस्थलातून वाहणाऱ्या ज्ञानमदरूपी अमृताचे सेवन करतात असे मला वाटते. श्रुती, स्मृती, वेद, पुराणे यातील तत्वार्थरूप पोळ्याच्या आभूषणांनी तेजस्वी दिसणारी द्वैत अद्वैत ही दोन गंडस्थळे आहेत. ती वादविवादामध्ये समान शक्तीच्या ची असल्यामुळे गणेशाच्या गणेशाच्या उपनिषदे ही सुगंधी फुले आहेत. ती गणेशाच्या मुकुटावर अधिक शोभा देतात. ओंकारातील पहिली आकार मात्रा गणेशाचे दोन पाय व दुसरी उकार मात्रा मोठे पोट तर तिसरी मकार मात्रा वाटोळे मस्तक आहे. आकार मकार उकार मकार या तिन्ही मात्रा एकत्र मिळाल्या की जो ओंकार आकार होतो त्यामध्ये सर्व साहित्य विश्व सामावते. म्हणून सद्गुरूंमुळे त्या सर्व जगाची आदिबीजाला मी त्या संपूर्ण जगाच्या आदिबीजाला मी नमस्कार करते. मूषक वाहन मोदक हस्त चामर कर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक पाद नमस्तु, विघ्न विनायक पाद नमस्तु. हे ज्ञानेश्वरीचे चार शब्द आपण यूट्यूबवर नियमित बघूया. लोकांना ज्ञानेश्वरीचे हे चार शब्द रोज ऐकायला आवडेल आणि म्हणूनच मी हा प्रयत्न करते. माझ्या सर्व गुरूंना वंदन.